आहोंची वाट बघून आम्ही थकलो. दोन वाजलेत, अजून मी जेवण केलं नाही, आहो आले नाही. पण आता आल्यावरच जेवण करावं. इतके वेळ थांबले तर अजून थोडा वेळ थांबते. आता करते घराची साफसफाई. गावाकडून येऊन आम्हाला दोन तीन दिवस तरी झालेला आहे आणि साफसफाई केलीच नव्हती, कारण दुसरे कामं, खरेदी, शॉपिंग, इकडं जा तिकडं जा ह्यात गेला. आणि आहोला यायला वेळ होता, म्हणलं चला साफसफाई करू. पोरांनाही तर मी खेळणी भरायला कामाला लावलं, कारण इतका बस. हे बघा, एक महिना घर बंद होतं तर टीपॉयच्या खाली टीपॉय कसा झालाय. तू तसं कपडे घाण करू नको, पहिलं सांगते तुला. सगळं टबमध्ये मला भरून दे खेळणी, नाही तर जाते बघ कचऱ्यात, कारण लय जीव वैतागलाय. आठ नऊ वर्ष झालं खेळणी सांभाळते तुझी.
आई अम्मा दे
जांभळं इतकं घाण झाले बघावं सुद्धा वाटेल. आहो येईपर्यंत हॉल स्वच्छ करून घेते.
मम्मी काय करते?
बघ ना बाळा, घर बंद होतं तरी पाणी कुठून आलंय का दारावाट आलंय काय माहिती.
आई पिंक कुठे आई पिंक कुठे?
हे बघ ना किती घाण झालंय.
आई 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 बट I but बा आई बट बा
दुसरं पाणी कुठून आले सम्राट सर?
कुठं
पाणी कसं काय आलंय हॉलमध्ये? डबल लॉक लावलेलं घर होतं, सेफ्टी डोर आणि आतला डोर, तरीसुद्धा पाणी आत आलंय. आणि कसं इतकं पाणी खाली साठलंय काय माहिती, कुठून गळत पण नाही, हे फक्त दारातूनच आलेलं पाणी आहे. टीपॉय, सोफा, आपलं आपलं शू रॅक इथं आणि फक्त कूलर इतकं साहित्य होतं, खाली काहीच नव्हतं. त्यामुळं पाणी खाली साठले आणि खालीच पूर्ण आटून गेले. हे त्याची ट्युशनची नोटबुक आहे. एक्झामच्या अगोदर आम्ही खूप हुडकली खूप हुडकली पण कुठे गेली समजलं नाही. तर आत्ता कूलरच्या मागं निघाले आणि कूलरच्या मागं कधी असेल असं आम्हाला लक्षात पण आलं नाही. आणि त्यानंतर मग त्याला नवीन नोटबुक दिली आणि ह्यात काय त्याचं टेस्ट वगैरे होत्या ते गेल्या होत्या, पण ॲडजस्ट केलं मॅडमनी.
सम्राट साई हम्म.
आणि हे आत्ता सापडले, म्हणजे घरातच असतं पण आपण समजतो की बाहेर कुठंतरी पडलं. कधीच इतकं घर घाण माझं होत नाही, पण ह्या वीस पंचवीस दिवसामध्ये ना पावसाचं पाणी आणि पूर्ण मी दारं खिडक्या बंद करून सुद्धा धूळ येतेच, इतकी धूळ येते ना, कारण डांबरी रोड नाही आणि पुढे दोन तीन प्लॉटची जागा खुली आहे, तिथं दिवसभर जनावरं, कुत्रे, गाढवं फिरतात आणि त्यामुळे इतकी धूळ उडते, गाड्या पण जातात, जे सी बी हे सगळं. आणि दारं खिडक्या लावलं तरी सांदीतून कुठून तरी धूळ येतेच घरात. किती जरी घर पॅक केलं आणि स्वच्छ केलं, घाण होणार म्हणजे होणार. आणि आता इथं मी पूर्ण पुसून घेते, निघता निघत नाही, लायझॉल टाकलेला आहे.
आई किती घर घाण झालंय.
आणि तीन चार वेळा पुसले तेव्हा हे फडशी कुठं माझी पहिलं होती तशी पांढरी शुभ्र निघाली.
कारण छोटे लेकरं आहेत, मी अजिबात घर घाण ठेवत नाही, तरीही बघा ना किती घर घाण झालंय असं बघितल्यानंतर. आणि वास येत होता मेन म्हणजे हे साठलेलं जे पाणी होतं, पण बरं झालं यामध्ये म्हणजे पाल वगैरे काही मेली नाही. हातासारखं लगेच मी कूलरला बी साफसफाई करून घेतली, म्हणजे धूळ बसलेली होती, कारण माझ्याकडे कूलरचं कव्हर नाही. लवकरच आता घ्यायचा विचार करते मी. आणि त्याचा जास्त वापर पण होत नाही, जसं आहे तसंच असतं. उन्हाळ्यात कधी लावलं लावलं किंवा नाही. सम्राटच्या भीतीसाठी मी लावतच नाही, तो कुठेतरी हात घालेल, बटन बंद चालू त्याचं चालूच असतं, त्यामुळे मी कूलर वापरतच नाही, एका साईडला ठेवून देते. आणि हे आमचे जे बाहेर जाताना जे घालायचे शूज आहेत किंवा चप्पल सँडल सगळे यामध्ये ठेवते, रेग्युलरचे बाहेर असतात. तर हे मी ऑनलाईन मागवलेलं आहे. याची जर लिंक पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये खरंच तुम्ही कमेंट करू शकता, लिंक किंवा पी पी मी तुम्हाला याची लिंक सेंड करेन. खूप छान आहे, दोन वर्ष पूर्ण झाले, आणखीन जसं आहे तसंच नव्यासारखं दिसतं. हॉल पूर्ण मी स्वच्छ केला, दोन वेळा पुसलं लायझॉलनी. आणि आता जेवायला घेते. आहोंला कॉल केला, ते म्हणले मला यायला वेळ आहे, तर आता इथं पोरं घेऊन मी जेवायला बसले. आणि असंच माझं जेवण झालं तर आहो आले. या ठिकाणी मसूर, अख्खा मसूर बनवलेला आहे, आहोंला आवडतं म्हणून, आणि चपाती आणि भात. आणि समर्थ इथं उजव्या हातानं जेवतोय बरं का, कारण ती सेल्फीचा कॅमेरा असल्यामुळं आम्ही दोघं पण तुम्हाला डाव्या हातानं दिसते, पण तसं नाही, आम्ही उजव्या हातानं जेवण करतोय. सेल्फीचा कॅमेरा काय, कारण लगेच कमेंट येतील ना, डाव्या हातानं जेवण करायचं नसतं. आणि सम्राटचं पण तुम्हाला उलटंच दिसतंय, पूर्ण कॅमेरा उलटा असल्यामुळं. आणि कॅमेऱ्याच्या समोर समर्थचे ड्रामेबाजी बघू शकताय तुम्ही. आहो आले, त्यांनी जेवण केलं, तोपर्यंत आम्ही तिघंही आवरलो आणि आम्ही आता पटकन निघालेलो आहे बाहेर. दोन तीन दुकानामध्ये आपल्याला जायचं आहे, जे की आता लग्न आपलं जवळ आले, लग्नाचीच खरेदी आहे आमची, रोज थोडी थोडी चालू आहे. आज थोडं पावसाने उघड दिले, त्यामुळे म्हणलं चला जाऊन शॉपिंग करून येऊया. आणि दोन लेकरं घेऊन मी जाऊ शकत नाही, पाऊस पण आहे आणि हे सोबत असलं म्हणजे शॉपिंग पण छान बनते. तर सगळ्यात अगोदर मी आलेले आहे जे आपलं स्टेशनरी दुकान असतं ना, त्यामध्ये मला लेस वगैरे काय काय घ्यायचं होतं ते घेतलं. त्यानंतर आले पोरांचे कपडे घेण्यासाठी, तर जिथं मी नेहमी घेते, चार मेलाच मी मामाच्या लग्नाचे म्हणजे पंकज मामाच्या लग्नाचे कपडे घेतले होते, दोघाला सेम टू सेम त्याच दुकानामध्ये आलेले आहे, कारण माझं हे मनपसंत दुकान आहे, म्हणाल तसे पाहिजे तसे इथं कपडे भेटतात. तर या ठिकाणी मी कपड्याची खरेदी केली, ते कपडे तुम्हाला मामाच्या लग्नात बघायला भेटतील. तर आत्ता शॉपिंग झाली, बाहेर येते वेळेस इथं टॅचू बघा ना, <laughs> सम्राट कसा करतोय, दीदी दीदी म्हणतोय.
घ्या घ्या.
आणि पप्पा इथं मुद्दाम सम्राटला विचारतात हा ड्रेस घेऊया का, म्हणजे त्याला समजतं का हे बघतात, तर खरंच त्याला समजतं, नो नो म्हणतो घेते वेळेस. मग आम्ही बिल केलं.
आणि बिल करून परत निघालो आम्ही घरी. आणि पप्पा बिल करते तोपर्यंत समर्थ म्हणला मी एक राऊंड मारून येतो. आणि घरी काकाने खाली कॅर जार ठेवला होता, ते आम्ही घेऊन वरती आलो. वरती आल्यानंतर मस्त अशी चिवडा जे ननंदबाईने गावाकडून दिलेला होता आणि इथं मी केलेला होता तो दोन्ही चिवडे आणि इथं आंबे घेतलेले आहेत खाण्यासाठी, जे की आहो आहोने गावाकडून घेऊन आलेत. शंभर टक्के प्युअर ऑर्गॅनिक घरचे आंबे आहेत. तर आम्ही मस्त इथं बसून आणि बाहेर मोठा पाऊस चालू आहे, त्यामुळे म्हणलं चला आंबे खाऊया.
हाय हॅलो, आंबे खायला या.
आणि <laughs> समर्थाचं वेगळंच काहीतरी चालू असतं. मस्त मी यांना चिरून दिले, काही चिरून खायचे पाडाचे. ह्यांच्या फ्रेंडने पण आंबे पाठवले होते, जे की काल आपल्या घरी आले त्यांनीही आंबे दिले होते, तर तेही आंबे. आणि सम्राटला आंबा खाता येत नाही तर त्याला थोडं थोडं काढून देते. तर असा होता आजचा पूर्ण दिवस. आणि आहो आल्यानंतर कुठं दिवस जातो आणि कुठं काही समजत नाही. आणि आपलं जो डेली ब्लॉग आहे ते कंपल्सरी आता येतच राहणार आहेत. मला जसं जमेल, कारण शाळा, ट्युशन, सम्राटला बघते, माझं दुसरं पण ऑनलाईन काम असतं, ते बघत बघत मला जमल तसं मी डेली ब्लॉग टाकते. तुम्हाला आवडत आहेत का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या ब्लॉगमध्ये जर काय बदल करायचा असेल तेही तुम्ही मला नक्की सांगू शकता. आणि मी आता आडवे सोडून उभे ब्लॉग बनवायला सुरुवात केली आहे, कारण समर्थलाही शूट करायला सोपं जातं, मलाही शूट करायला सोपं जातं आणि दुसरे व्हिडिओ टाकायलाही मला सोपं जातं, म्हणून मी आता अशी पद्धत निवडलेली आहे. तर माझे उभे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतात का तेही मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. बाहेर पाऊस चालू आहे, मस्त आमची चिवडा खाऊन झाला, आता आम्ही आंबे खातोय. मस्त असे आंबे पार्टी चालू आहे. आणि हे पप्पा असले ना समर्थ सम्राट इतके खुश असतात ना विचारू नका. आणि गावाकडे त्यांना काम असतं त्यामुळे त्यांना दररोज यायला जमत नाही आणि शाळा असल्यामुळं आम्हाला दररोज गावाकडे जायला जमत नाही. आम्ही आलोय शाळेसाठी तर मग शाळेवरच पूर्ण लक्ष असायला पाहिजे. आणि जेव्हा त्यांना वेळ भेटेल तेव्हा ते येतातच. आणि आम्हाला जेव्हा सुट्टी असते तेव्हा आम्ही गावाकडे जातो. आणि मी गावाकडून सिटीमध्ये राहायला फक्त शाळेसाठी आले, क्लासेस, ट्युशन आणि शाळेला खूप मोठा प्रवास समर्थला होत होता म्हणून, दुसरं काही कारण नाही. कारण मला एक कमेंट आली होती की गावाकडं नवरा आणि नणंद राहते आणि तू दोन लेकरं घेऊन बाहेर का राहतेस? तर माझं फक्त हेच रिझन आहे, फक्त शाळा. कारण शाळा आमच्या तिथून खूप लांब पडत होती आणि तोही सकाळी सातला गेला ना संध्याकाळी पाच सहा वाजताच घरी यायचा. त्याला दुसऱ्या अभ्यासाला किंवा काहीच त्याला असं हे होत नव्हतं, आजारी असल्यासारखा असायचा, खायचा नाही प्यायचा नाही. त्यामुळं आम्ही सिटीत राहण्याचा निर्णय घेतला आणि येणाऱ्या दिवाळी दसऱ्याला सुट्टी असली की आम्ही गावाकडे जातोच. तर मला आता सिटीत येऊन दोन वर्ष पूर्ण होत आलेले आहेत, म्हणजे त्याचं फर्स्ट आणि सेकंड मी सिटीमध्येच येऊन केलेला आहे. आणि छान असा दोन वर्षाचा पण त्याचा रिझल्ट आहे. आणि आहो इथं काहीतरी मला चिडवतेत.
<laughs> तर मस्त असा आमचा आजचा दिवस गेला. पप्पा असलं ना पोरं खरंच खूप असतात आणि माझं टेन्शन कमी होतं, कारण दिवसभर आई पप्पा आई पप्पा व्हिडिओ कॉल लावा, फोन लावा, जरा काय झालं की पप्पाला फोन लावा, हे माझं दिवस कुठं जातो समजत नाही. आणि पोरं पप्पा असलं ना मग मी बिनधास्त असते. पप्पा त्यांचं सगळं. आजचा दिवस खूप छान गेला. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.